सावधान, उन्हाळा सुरू होतोय. जाणून घ्या उन्हाळ्यातील आजार आणि त्याविषयी काळजी, काय करावे काय करू नये. मंडळी, तापमान वाढत आहे. विशेष म्हणजे दुपारच्या वेळी घराबाहेर पडणं अवघड होते. उन्हापासून बचाव करण्यासाठी स्वतःची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. आता आपण जाणून घेऊया उन्हाळ्यातील आजार. उष्माघात, जंतुसंसर्ग, डायरिया, कावीळ, टायफॉईड, लहान मुलांमधील जंतुसंसर्ग, गोवर, कांजण्या, गलगंड, डोळ्यांचे आजार, त्वचेचे आजार, मूतखडा, लघवी मार्गाचा संसर्ग, अशात चक्कर येणे, उष्माघात तसेच विविध आजारांची लागण होण्याची शक्यता असते. त्यामुळे काय करावे आणि काय करू नये याबाबत माहिती जाणून घेऊया. नंबर 1, काय करावे? 1. पुरेसे पाणी प्यावे. तहान लागली नसली तरीही दर अर्ध्या तासाच्या फरकाने पाणी प्यावे. 2. घराबाहेर पडताना डोके झाकण्यासाठी छत्री अथवा टोपीचा वापर करावा. 3. दुपारी 12 ते 3च्या दरम्यान घराबाहेर जाणे टाळावे. 4. सूर्यप्रकाशापासून वाचवण्यासाठी घरातील पडदे आणि झडपांचा वापर करावा. 5. हलकी, पातळ व सच्छिद्र सुती कपडे वापरावीत. 6. प्रवासात पिण्याचे पाणी सोबत ठेवावे. 7. उन्हात काम करताना टोपी, छत्री किंवा ओल्या कपड्याने डोके, मान, चेहरा झाकण्यात यावा. 8. शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होत असल्यास ORS, घरी बनवण्यात आलेली लस्सी, कैरीचे पन्हे, लिंबू पाणी, ताक इत्यादींचा वापर करावा. 9. अशक्तपणा, डोकेदुखी, सतत येणारा घाम इत्यादी उन्हाचा झटका बसण्याची चिन्हे ओळखावीत आणि चक्कर येत असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. 10. घर थंड ठेवण्यासाठी पडदे, शटर, सनशेडचा वापर करावा. तसेच रात्री खिडक्या उघड्या ठेवाव्यात. 11. पंखे, ओले कपडे यांचा वापर करण्यात यावा. तसेच थंड पाण्याने वेळोवेळी स्नान करावे. 12. कामाच्या ठिकाणी जवळच थंड पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी. 13. पहाटेच्या वेळी जास्त कामाचा निपटारा करण्यात यावा. तसेच बाहेर काम करत असल्यास मध्ये मध्ये विश्रांती घेऊन नियमित आराम करावा. आता आपण जाणून घेऊया की काय करू नये. नंबर 1, उन्हात अतिकष्टाची कामे करू नये. 2. दारू, चहा, कॉफी, कार्बोनेटेड थंड पेय घेऊ नये. 3. दुपारी 12 ते 3च्या दरम्यान घराबाहेर जाणे टाळावे. 4. उच्च प्रथिनयुक्त आणि शिळे अन्न खाऊ नये. 5. लहान मुलांना बंद असलेल्या व पार्क केलेल्या वाहनात ठेवू नये. 6. गडद, घट्ट व जाड कपडे घालण्याचे टाळावे. 7. बाहेर तापमान जास्त असल्यास शारीरिक श्रमाची कामे टाळावी. 8. उन्हाच्या कालावधीत स्वयंपाक करण्याचे टाळण्यात यावे. तसेच मोकळ्या हवेसाठी स्वयंपाकघराची दारे आणि खिडक्या उघडी ठेवण्यात यावी. तर मंडळी, ही होती उन्हाळ्यामध्ये काय करावे काय करू नये, उन्हाळ्यामध्ये होणाऱ्या आजारांसाठी आपण काय काळजी घ्यावी याविषयी माहिती. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओंच्या माहितीसाठी फेसबुक पेजला फॉलो करा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची आणि तुमच्या परिवाराची. धन्यवाद.